राष्ट्रीय बंजारा परिषदची राळेगाव तालुक्यात सहविचार सभा संपन्न. शेकडो समाज बांधवांनी राष्ट्रीय बंजारा परिषदेचे सदस्यत्व स्वीकारले. सौ अलंक्रीता ताई राठोड यांचा यवतमाळ वाशिम लोकसभेत विजयी करून दाखवण्याचा केला संकल्प. आपण पाहतात दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे प्रतिनिधी सदानंद जाधव, महागाव, यवतमाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, धर्मनेता किसनभाऊ राठोड यांच्याद्वारे उभारल्या गेलेल्या राष्ट्रीय बंजारा परिषद व या सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक विलासभाऊ राठोड यांच्या विचाराला अनुसरून या सामाजिक संघटनेची राळेगाव तालुक्यात सहविचार सभा पार पडली. या बैठकीत रुपेश भाऊ जाधव, तांडा वस्ती योजनेचे सहसंयोजक, राज्य संघटक किसनभाऊ जाधव, विदर्भ संघटक निलेश भाऊ राठोड, यवतमाळ जिल्हा अध्यक्ष गोर बाळूभाऊ राठोड, अंबादास जाधव व काजलताई रुडे व उमेशभाऊ पवार या प्रमुख मंडळींनी उपस्थिती लावली होती. दरम्यान, सौ अलंक्रीता ताई राठोड यांना जर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळाली तर आपण सर्व ताईंना विजयी करण्याचा संकल्प करू, असे बैठकीत ठरवण्यात आले. या बैठकीला संगीताताई राठोड नेर, महिला अध्यक्ष, संदीप भाऊ जाधव, साहेबराव पवार, उमेश भाऊ राठोड, आकाश जाधव, कवडू राठोड, अक्षय राठोड, गुलाब जाधव, अनिल भाऊ जाव, मेघराज भाऊ राठोड, विनोद भाऊ राठोड, बाबूलाल राठोड, संगीत राठोड, संजूभाऊ राठोड, योगेश भाऊ राठोड, बलदेव राठोड, प्रकाश राठोड, रणजित जाधव, धनराज राठोड, रामू राठोड, आत्माराम जाधव, सुनीता जाधव, जयदेव राठोड, प्रेमदास जाधव, विजय भाऊ राठोड, सुनील राठोड, डोमा राठोड, प्रमोद राठोड, प्रकाश राठोड, किशोर राठोड, मोहन पवार, विजय आडे, शेखर जाधव सह शेकडो पदाधिकारी व राष्ट्रीय बंजारा परिषद संघटनेचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
जे दारू असो, खर्रा, पुडी, तंबाखू, जे गुटखा छ, ते फक्त समाजेन खराब करे सारू आणि समाजेन बर्बाद करे सारू। आणि ओर माई जास्तीत जास्त समाज आपणो खराब छ। प्रत्येक आदत आपणे समाजेन टोटल अर्थ जे छ, उदर आपण बंद करे रुये।
हॅलो। तोन कळेनी काई मीटिंग लगावू
काम करू नाही। काम जना कर्या की आपण सदरिया सवार आपण दुसर सदरी। सदर ते कोनी। असं आपण सक्षम होणा के पुढाकार आपण लेवणा के काम।
ज्यावेळेस ती आता खूप मोठी तम परमानिक परभाती वाट देखरे छो, येसेर म धन्यवाद मानू छू आणि दी शब्द आता संपवतो. स्टार प्रचारक किंवा स्टार धर्म पुजारी केतरी चालच। जर रामराव बापू नंतर जर कोई ये तो म्हणता हमारो जितेंद्र बापू छ, ओर अख्खा महाराष्ट्र माई एक रामराव बापू नंतर ओरच नाम चालच। तो असा एक जसो रामराव बापू वसोच वो मनक्या छ। और नंतर ते आता जे व्यासपीठावर उपस्थित रुपेश भाऊ जाधव, बंजारा तांडा सुधार समितीरो सहसंयोजक, निलेश भाऊ राठोड विदर्भ संघटक, किशन भाऊ जाधव राज्य संघटक, हमारो जिल्हारो मार्गदर्शक सन्माननीय अंबादास काका आणि हमार महिला जिल्हा कार्याध्यक्ष, अमरावती विभागेर महिला कार्याध्यक्ष राजेशभाई रुबे आणि नेर तालुकामध्ये हमार महिला बहीण संगीताताई राठोड यांनी काल परवाच नियुक्ती यांना एक दिशा आणि दशा दखाडीनं काम केलं हमारो जगद्गुरु संत सेवालाल महाराज, डॉक्टर रामराव बापू आणि बंजारा समाजरो एक असं एक स्टार प्रचारक किंवा स्टार धर्म पुजारी केतरी चालच। जर रामराव बापू नंतर जर कोई ये
धर्मगुरु जितेंद्र महाराज, धर्मनेता किशनभाऊ राठोड, त्यांचे चरणी नतमस्तक होतो. आणि तमार उडान मार तमेन पहिले मार ओळख करान देतो. किशन जाधव, राष्ट्रीय बंजारा परिषद, भारत देशात सेती मोठ संघटना करन आजची की आपण ओळखाचा आणि उभारणे जे काही जे आज धर्मेर मार्गदर्शक समाज दकाळो होतो धर्मनेता बंजारा समाजेमाई महाउद्योगपती करन से लोक ओळखत, पूरो जग ओळखत किशन भाऊ राठोड जे राष्ट्रीय बंजारा परिषद उभारणी करन राज्य संघटना। आणि पोहरादेवी माई जे आबाल निलेश भिया राठोड के, जे पोहरादेवी माई भक्तिधाम बाणे, वो भक्तिधामेर मा मॅनेजर। तो आज राळेगाव नगरी माई आपणे एक बैठक करी राष्ट्रीय बंजारा परिषदेर सहविचार सभा। या सहविचार सभा माई भारतीय जनता पार्टी तांडा वस्ती सुधार समिती सहसंयोजक महाराष्ट्र प्रभारी रुपेश भाऊ जाधव येंदूर आता विशेष उपस्थित छ। तो येंदूर पहिले म से टाळी वजान आपण से स्वागत करतो। आज आवडा मोठे पक्षेर व्यक्ती वेळे वेळ काढून आता आयच। ओरलार एक कारण छ की जे आपले तांडा दुर्लक्षित रेगेच, वो ठिकाणी काहीतरी सुविधा पोचायन सारू जे काही आज एक महाराष्ट्र सरकार एक तांडा वस्ती समिती नेमीच, वंदूर ये प्रभारी छ, सहसंयोजक, एक विशेष आपले सारू समाजे सारू अभिमानेर वात। और नंतर ये बैठके माई उपस्थित हमार निलेश भाऊ राठोड, अंबादास काका, यवतमाळ जिल्हा अध्यक्ष बाळूभाऊ राठोड आणि काजलताई रुळे, ताई आपण राठोड नेर तालुका, उमेश भाऊ पवार आणि राळेगावेर जे बैठकेम अनमोल सहकार्य करेवाळ संदीप भाऊ जाधव, आपले रमेश भाऊ राठोड, ओंकार भाऊ चव्हाण यांचूर सेर म अभिनंदन करू छू की सतत वो लारे 3 महिनाती, 4 महिनाती आमाती संपर्केम आवगीच। आणि ओंदुर तळमळ अतरा आच की ओंदुर अभिनंदन आणि ओंदुर कौतुकास्पद ओंदुर काम छ। तो आता आपण एक विशेष बैठक आज करते परभाती आता बैठक को तमार मनेम काहीतरी एक जिज्ञासा छ किंवा असे कुणसे लोक आरे छ राष्ट्रीय बंजारा परिषद जे आपण तमेन बला मेले छा, येर लार काई छ, उद्देश्य काई छ, कसे सारू बला मेले छ? तो
अध्यक्ष म नंबर लियाव। तांडा वस्ती एक आपणे ना, तू बाळू राठोड छी की तांडा वस्ती योजना यवतमाळ जिल्हा संयोजक छू। कोण प्रत्येक तांडे माई छी की जान ओन समिती स्थापन करू आंग। तो आपणे राळेगाव कतरा तांडा छ? हा, तीन चार तांडा जे आजी म्हणजे दुसरी गामी बी रेती हुई गोरमाटी। तो हा, तो मला डायरेक्ट कूपन, कोणी जातीर दाखला, आपणे जे एक मोदी आवास योजना वीच आपण, पण डायरेक्ट आपणे घरकुलीती जे वंचित हुई, तो बाळूभाऊ राठोड, किशन भाऊ जाधव येनो मार्फत तमार तालुका अध्यक्ष आते और संयुक्तीकरण घरकुल मळे, हा, गॅस योजना मळे।
तांडा तर तमार जे तांडा वस्ती समिती आता सगळे सहसंयोजक आज मेले छ। एसे वातेर हम अभ्यास करेर नंतर तांडा वस्तीर विकास कू काय रे, समाजेर जे आपले देव छ, जे अधिष्ठान छ, मजबूतीकरण कू काय, येर हमार अभियान येर आंग चालेवाळ छ, येर सारूच हम तमार मनोगत जाणे सारू आता आ मेले छा। और बाद में आपण देख मेले छा की दूसरो आपण महत्वाचो मुद्दा छ शैक्षणिक। आपण शैक्षणिक दृष्ट्या खूप लार रेगे छा। आपण शैक्षणिक ज्यादा आपण बडो कोनी छ, साटा तोड रे, भाटा फोड रे, आपण वीर पाडे जा रे। एसे वातेर आपण समाजे माईती जर बेदखल करे तो आपण सेती पहिले शिक्षण आत्मसात करू लागे। शैक्षणिक दृष्ट्या जर आपण समाज सक्षम आहे तो आपण एक बौद्धिक ज्ञान बढत, आपण वैचारिक स्तर बढतो चालत। आपण कळतं की काय खरो छ, काय खोटो, वर बद्दल लढेल आपण माई क्षमता निर्माण। हे सर्व शैक्षणिक अभियान रबारे छा। आणि दुसरो एक महत्वाचा मुद्दा छ की समाजेमाई जे व्यसन प्रमाण बढगो छ, दारू, पुडी, खर्रा खायरो इत्यादी जे छंद लागो छ, तो आपण आता राष्ट्रीय बंजारा परिषदेर माध्यमाती व्यसनमुक्ती अभियान हे रांग रबायवा। आणि दुसरो आहे की राज्यसत्तार मार्गेमा आपण जाणो जरुरी छ। कुणसोई संघटना, कुणसोई समाज जतलोकू सक्षम बनेनी, जतलोकू राजकीय कारकिर्दी मजबूत बने। तो सब राज्यसत्ताम जाय सारू आपण जे काही आता एक अभियान चलायवा, आता चालो गोर राज्यसत्ता की ओर धर्मनेता किशन भाऊ राठोड नारा दिला। तो वो नारान आपण पूर्णत्वास लाय सारू आपण जे यवतमाळ वाशिम लोकसभा माई जे ताई जे अलंकृत ताई राठोड, जे धर्मनेता किशन भाऊ राठोड पत्नी छ, आज ओंदुर जे काही एक मोठे राष्ट्रीय पक्ष सामुती ओंदुर खासदारकी उमेदवारी मळेवा आज। तो आपण बंजारा समाजेर आपे लोक आवडा बंजारा बहुल एरिया रेर बाद में भी तो वाशिम यवतमाळ लोकसभा माई आपण जे काही खासदार होणं काय, नाईक साहेब नंतर आपण खासदारच कोण कोणी। तो अभी आपले सारू सुवर्ण संधी आवगी तो आपण सेवालाल महाराज की जय। अलंक्रीता ताई राठोड, तुम आगे बढ़ो।
हम तुम्हारे
साथ हैं। अलंक्रीता ताई राठोड, तुम आगे बढ़ो।
हम तुम्हारे साथ हैं।
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.